नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर नीलकुमार आयतवडे, कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड. जिल्हा परिषदेमार्फत दरवर्षी जिल्हा उपकर योजनेतून वेगवेगळ्या अनुदानावरती शेतकऱ्यांसाठी योजना आपण राबवत असतो. ह्या योजना वैयक्तिक किंवा गटाच्या माध्यमातून आपण राबवतो. यावर्षी एक नाविन्यपूर्ण योजना म्हणून किसान ड्रोन ही योजना आपण राबवत आहे. किसान ड्रोनच्या मार्फत आपण शेतकऱ्यांना जे शेतामध्ये आपण औषध फवारणी करतो त्यासाठी वेळेची बचत व्हावी, खतांची बचत व्हावी आणि कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त क्षेत्रावरती फवारणी करता यावी, पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये किंवा जास्त औषध वापरले जाऊ नये यासाठी आपण ही योजना आणलेली आहे. तसेच मजुरांची सुद्धा कमतरता भासत आहे, त्यासाठी सुद्धा याचा आपल्याला फायदा होणार आहे. तर याच्यामध्ये अनुदान कसं असणार आहे, तर शेतकरी मित्रांनो, एका ड्रोनच्या खरेदीसाठी गटाच्या माध्यमातून खरेदी केल्यानंतर आपण चार लाख रुपये किंवा त्या किसान ड्रोनच्या किमतीच्या चाळीस टक्के यापैकी जी किंमत कमी असेल ती आपण सबसिडी म्हणून किंवा अनुदान म्हणून शेतकऱ्यांच्या गटाला याचा लाभ देणार आहे. तर यासाठी प्रमुख अटी काय असणार आहेत, तर तुमचा शेतकऱ्यांचा एक गट असणं गरजेचं आहे. मग तो शेतकरी उत्पादक कंपनी असेल, आत्म्याचा गट असेल किंवा महिलांचा बचत गट असेल, तर याद्वारे तुम्ही विहित मार्गाने अर्ज करू शकता. अर्ज करत असताना तुमच्याकडं गटामधील एक सदस्य हा कृषी पदवी किंवा कृषी पदविका धारक असणं गरजेचं आहे, त्यांना प्रथम प्राधान्य देण्यात येईल. तसेच गटातील एका सदस्याचं कृषीचा जो ड्रोन आहे त्या ड्रोनचं चालकाचं प्रशिक्षण एका मान्यताप्राप्त संस्थेकडून झालं असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला याच्यामध्ये अर्ज करता येणार आहे. गटामध्ये जे अध्यक्ष सचिव असतील यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड तसेच गटाच्या नावे तुमचं बँक पासबुक असणं गरजेचं आहे. यापूर्वी कोणत्याही शासकीय योजनेतून ड्रोनचा लाभ घेतलेला नाही असे एक दुबार लाभ न घेतलेले प्रमाणपत्र तुम्हाला सादर करायचं आहे. त्याच पद्धतीनं तुमच्याकडं जे ड्रोनसाठी तुम्ही अर्ज केलेला आहे याच्या सर्व अटी तुम्ही पूर्ण केल्या असणं गरजेचं आहे. आणि ड्रोनसाठी ॲप्लिकेशन करत असताना तुम्ही गटाच्या माध्यमातून यासाठी अर्ज करायचा आहे. जिल्हा परिषदेचे कृषी विभागाचे, पंचायत समितीचे जे कृषी अधिकारी आहेत यांच्याकडे तुम्ही विहित मार्गाने तो अर्ज सादर करायचा आहे. धन्यवाद.